शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पीक नुकसान भरपाई अनुदानाची अनेक गावांना प्रतीक्षा. मार्चमध्ये जळगाव तालुक्यासह चोपडा, यावल, रावेर, मुक्ताईनगर इथे सर्वाधिक गारपीट झाली. अर्धा तास गारा पडल्यामुळे तासभर सुसाट वारा पाऊस झाला होता. श्रीमंत लाडक्या बहिणी वगळणार तर महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांची माहिती. शेतकऱ्यांना चाळीस टक्के रक्कम देण्याबाबत कृषी उत्पन्न बाजार समितीचं आश्वासन. अखेर त्या शेतकऱ्यांचं आंदोलन निवळले तर कांदा फसवणूक प्रकरण. अर्थसंकल्पामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर करा, माजी आमदार धीरज देशमुख यांची सरकारकडे मागणी. देशात आतापर्यंत चौदा लाख टन सोयाबीन खरेदी तर उद्दिष्टाच्या एक्केचाळीस टक्केच खरेदी. महाराष्ट्र, राजस्थानमध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. तर एक रुपयामध्ये पीक विमा दिला जात, त्यामुळे भ्रष्टाचार तक्रारी आल्या. कांद्याच्या भावात घसरण सुरूच तर कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. बोगस विमा काढणाऱ्या विरोधामध्ये कारवाईचा अहवाल सादर करा, जिल्हाधिकारी. नैसर्गिक शेती आणि फलउत्पादनासाठी अठ्ठावीस कोटी रुपयांचा आराखडा मंजूर. नदीजोड प्रकल्पामुळे चार लाख हेक्टर सिंचनाखाली येणार तर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. तर काम न केल्यास धरणावर जाऊन बसावे, बैठकीमध्ये महत्त्वाचे मुद्दे. अनावश्यक खर्च टाळण्यासाठी सरकारचा मोठा निर्णय तर पंधरा फेब्रुवारीपासून सरकारी खरेदी बंद. अनुदानापासून वंचित तर एकवीस मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार याचा दिलासा. सचिवांकडे अहवाल सादर आला. चुकीच्या फेरफार नोंदीमुळे शेतकरी पीक कर्जापासून वंचित तर तलाठ्यांना पीक कर्ज बोजाची चुकीची फेरफार नोंद तयार केल्यामुळे. बांगलादेशाकडून कांद्याला पुन्हा एकदा दहा टक्के आयात शुल्क तर कांदा उत्पादक शेतकरी निर्यातदाराची डोकेदुखी वाढली. दुधाचे अनुदान साडेतीन महिन्यापासून रखडले. जिल्हा आणि दूध विकास विभागाने ऑक्टोबरपासून प्रस्तावच घेतले नाहीत. पीक नुकसान भरपाई अनुदानाची अनेक गावांना अजूनही प्रतीक्षाच. बळीराजाच्या पदरामध्ये फक्त दोन हजार सहाशे ब्याऐंशी कोटी रुपयांचं अर्थसहाय्य. यंदाचा खरीप हंगाम हंगामासाठी बँकांना केलाय अठ्ठ्याऐंशी टक्के पाठपुरावा. मुदतवाढीमुळे साडेनऊ हजार शेतकऱ्यांना दिलासा. एकतीस जानेवारीपर्यंत चालणार सोयाबीनची शासकीय खरेदी. शेतकऱ्यांना लिंकिंग खतांची सक्ती केल्यास तर कारवाई करा, कृषीमंत्री कोकाटे यांचं अधिकाऱ्यांना आढावा बैठकीमध्ये सूचना.
शासनाने दुधाला सात रुपये अनुदान सुरू ठेवावे, परजणे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. येत्या दोन ते तीन वर्षामध्ये वीज दर कमी करणार मुख्यमंत्री फडणवीस, राज्याच्या ऊर्जा विभागाकडून आवश्यक नियोजन करणार. विदर्भ मराठवाड्याच्या शेतकरी कष्टकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेणार, मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचं प्रतिपादन. रासायनिक खतांच्या तुटवड्यामुळे शेतकरी हतबल, दरवाढ होणार असल्याने खतांचा पाठपुरावा ठप्प, तर बोगस खतांची विक्री जोमात. चार लाख मेट्रिक टन कांद्याची चौकशी करा, शेतकरी संघर्ष समितीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सरकारला शेतकरी कर्जमाफीचा विसर, आश्वासन पूर्तीबाबत शब्दही काढला जात नसल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटामध्ये.